इथून कुठले कुठले किल्ले दिसतात?
आता इथनं समोर फक्त चावणचं वरचं टोक दिसतं, त्या किल्ल्याच्या पलीकडे बघा, या डोंगराच्या पलीकडे एक टोक दिसते वरती, ते फक्त चावंड किल्ल्याचं दिसतं.
हां हां. अच्छा.
इकडे 2-3 किल्ले आहेत.
हम्म.
जीवधन किल्ला आहे, चावंड किल्ला आहे.
हा.
जो नाणेघाट मी सांगितलं तुम्हाला सातवाहनकालीन, त्या सातवाहनकालीन नाणेघाटावरती लक्ष ठेवण्यासाठी त्या दोन किल्ल्यांची निर्मिती केलेली आहे, जीवधन किल्ला आणि चावंड किल्ला.
हम्म, हम्म. अच्छा.
या संपूर्ण टाकी किल्ल्यावरती 65 टाके आहेत.
65.
हो.
सगळ्यांमध्ये पाणी आहे?
नाही, ह्या आता ह्या आहेत ह्या न्हानपोडी आहेत.
हो.
तुम्हाला मी थोडं समोर विश्लेषण देतो त्या टाक्यांपाशी. न्हानपोडी आणि पानपोडी असे दोन प्रकार आहेत.
अच्छा.
त्यातले हे जे आहे हे न्हानपोडी प्रकारचे आहे.
हम्म. हा, हे इकडेच.
परंतु सेंटर सगळ्याचं जुन्नर आहे.
अच्छा.
म्हणजे नाशिक इथनं 150 किलोमीटर आहे, पुन्हा 100 किलोमीटर आहे, कल्याण 120 किलोमीटर आहे.
हे नाशिकहून पण जवळ येतं ना? हो. हम्म, हम्म. मुंबई कल्याण.
हो.
बर.
म्हणजे सगळ्या सेंटरला हे आहे.
हां.
आणि इथं समोर तो दाऱ्या घाट आहे.
हां.
तर आता आमच्यावरती जुन्नर तालुक्यामध्ये या दारा घाटावरतीच भरपूर राजकारण चालतं.
हम्म, हम्म.
तो जर दाऱ्या घाट फुटला तर साधारणतः 40 किलोमीटरमध्ये बोरिवली बसते आम्हाला.
हम्म. अरे बापरे, बरंच जवळ आहे मग.
हो, म्हणजे हे जे आहे हा घाटमाथा आहे.
हम्म, हम्म.
खाली मुंबई, वरती चढून आले की हा घाटमाथा.
हम्म.